हर्षद भैया बुबनाळे म्हैसाळ यांचा बाशिंग भोवरा आणि पैऱ्याला बैल आहे संदीपदादा पाटील कोल्हापूर डबल हिंदकेसरी हरण्या. आज ह्या जोडीचं चौथं वर्ष आहे हा या पट्ट्यावर शिरोळ यात्रा. गेले सलग तीन वर्ष हा ही जोडणा गाडी इथं नंबर गेल्या तीन वर्ष. आणि या गाडीचं गाडीवर आहेत शानूर भैया. महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या आणि पलीकडला सायलेंट वशा युवराज शिंदे कोल्हापूर. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान बंडाभाऊ. प्रमोद तासगाव यांचा वशा आणि मेटकरी मालक सांगोला यांचा सांगोला राजा. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान आहेत विजू खांडेकर. महेश बोंद्रे सरकार यांचा नाग्या, नाग्या नाही हो गजा, सॉरी गजा. आणि हे कोल्हापूर बंडल. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान आहेत तुकाराम हुलगे. किसन हक्के सलगर घरची जोडणा. अबुश आणि नकऱ्या सगळ्यात जास्त वयाचा बैल पलीकडला नकऱ्या. डांबरी किंगची जोडणा आज शिरोळ मैदानाला पळायला आल्या. जनरल गटात गाडी पळणार आहे. स्वतः मालक स्वतः गाडीवान. आता गाडी कुठली?
कुपवाड.
कुपवाडची. कोणाचा?
प्रमोद राजपूत.
प्रमोद राजपूत. बैलाचं नाव?
फुल्या.
फुल्या. आणि पहिला बैल?
पोपट चौगले हिवरे.
पोपट चौगुली हिवरे. त्याचं नाव काय?
चंद चंद्र्या.
चंद्र्या. यो रांजणीचा बैल घेतला तुम्ही?
हा, रांजणीचा बैल.
केव्हा घेतला बैल यो?
आज नेणार आहे.
आजच. बैल कुठला?
हा टोप बंड्या, टोपचा त्यांचा बंड्या आणि हा सागर कगुनोळी यांचा.
टोप बंड्या. हां. सागर
कगुनोळी.
त्या बैलाचं नाव?
अं, माहित नाही.
गाडी कुठल्या गटात सुटते?
आज अं, आता शिवादाने केल्या, बहुतेक जनरल गटात सुटणार आहे.
हां. बैल बरेच दिवस बंद होता.
जरा आडीचं मैदान झाल्यानंतर अं, पायाला जरा हे झालं, त्यामुळे बंद ठेवते, बंद ठेवलेला.
दुखापत झाली तुम्ही विश्रांतीसाठी.
होय,
परत आणि आहे त्या जोरात.
चालू केला. होय, आता बघू.
आता गाडी कुठली?
सलगरचे.
सलगरची.
हम्म.
आणि सलगरचं कोणाचं ते?
सोनू पारेकर.
सोनू पारेकर.
हम्म.
आणि पैराला बैल कुठला?
घालवाड चिमण्या.
घालवाड चिमणे. त्यांच्या मालकाचं नाव?
गजानन फडतारे.
आणि त्या सलगरच्या बैलाचं नाव काय?
रॉकेट सुंदर्या.
रॉकेट सुंदर्या. गाडीवान कोण आहे?
राव पांडेगाव.
राव पांडेगाव. ही गाडी सलग किती पाट्या पळाल्या?
दहा बारा फाटी पळाले.
दहा बारा पाट्या. कधी कॅन्सल नाही, काय नाही, कायम नंबर आता.
नाही, एक पाटी कॅन्सल.
एक पाटी कॅन्सल आहे का?
आता गाडी कुठली?
बनपुरी फुल्या.
वनपुरी फुल्या.
हां.
आणि पैराला बैल?
बांबर्ड शेठ.
त्या बैलाचं नाव? बैलाचं नाव?
पकड्या.
पाकड्या.
पकड्या.
बघायलाच ना गाडी?
मोठ्या जनरल.
जनरलच ना. आणि गाडी पण कोण आहे?
चिचणी दादू.
महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचं फाकड्या आणि माने रोड लाईन सगळ्या गाडी सर्जा. गाडी बगटात सुटणार आहे. का गाडी कुठली?
गाडी अलकुटचा आहे सोन्या, बाजूचा किंग हनम्या.
हां. किंग हनम्या आणि सोन्या.
हां.
अं, पांडू पाटील त्यांचा सोन्या कधी?
हां, पांडू पाटला सोन्या.
आणि ह्या पहिल्या मालकाचा
गुंडामामा गावडे बाज.
तो परवा इंस्टाग्रामवरती व्हिडिओ आणि तो फोटो आलेला तोच बैल.
हा ह्यो हा ह्योच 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 बैल इंस्टाग्रामवर आलेला तीच.
सतीश मिरजे कळंबा यांचा नकऱ्या आणि पलीकडला रॉकेट फुल्या. गाडी जनरलला पळणार नाही? बगटाला. बगटाला पळणार आहे गाडी. गाडी कुठली?
बेडग.
बेडग. बेडगची होण्याची?
बेडग हे दिलीप बुरशे, हे पोपट पोलीस पक्षा.
हां. दिलीप बुरशी गाडीवान.
हां.
बैलांची नावं?
तो पक्षी आणि ह्यो बारशा.
बारस. गाडी कुठल्या गाडात पळणार आज?
बगटाला.
बगटाला. आणि गाडीवान?
हिंद केसरी गाड्यावर दिलीप बुरशे.
दिलीप बुरशी. अवी माने डेन यांचा डेंजर सुंदर्या. आणि पलीकडला बैल कुठला म्हणला? अनिल अस्वले. व ब जनरलला पळणार ना गाडी? गाडी जनरलला पळणार आहे. आणि गाडीवान संभा पाटील.
राधानगरी.
राधानगरीची. आणि जोडीचा बैल?
दोन्ही पण राधानगरी, घरची जोडणार.
घरची जोड ना?
होय.
मालकांचं नाव?
साळगी, सुधार साळगी, दादा राधानगरी.
बैलांची नावं दोन्ही?
हे शिल्ल्या तो हरण्या.
शिल्ले आणि हरण्या. कुठल्या गाडात पळणार गाडी?
बघ गटात.
बघायला. कुठली?
शिरोळ.
शिरोळची.
अंदाज संगपाळ.
आणि पैराला बैल?
गुंडेवाडी.
गुंडेवाडी. कोणाचा?
आबांच.
आबा पाटील. पैलवान बारशा.
हां, पहिल्यांदा.
गाडी कुठल्या गाडात सुटणार?
वरच्या गटात.
जनरलला. आणि गाडीवान?
संतू पांडे.
संतू काका. गाडी कुठली?
लिंगनूरची.
लिंगनूर.
अजिंक्य कोपर्डे.
अजिंक्य कोपाड. दोन्ही बैल घरची जोडणार.
दोन्ही बैल स्वतः जोडणार. हां.
नाव काय बैलांची?
शो तेज आहे, शो बिच्चे आहे.
हां. कुठल्या गाडात सुटते?
बघ सुटायचे.
बघाटाला. गाडीवान?
राहुल हक्के.
फळशी बंड्या आणि ह्यो जाकापूर. जाकापूरचं कोणाचं? एम एच हरण्या. पांडुरंग केंगार. गाडी बघत सुटणार ना? बघटाला. अक्षय सावळज गाडीवान. आता गाडी कुठली?
मल्लेवाडी.
मल्लेवाडी. आणि पैऱ्यातला बैल?
तुरची.
मालकांची नावं दोन्ही?
एकट्याचं तुकाराम माने.
हां.
हा, बाबुराव खरात.
आणि बैलांची नावं दोन्ही या?
फाकड्या आणि हनम्या.
पाकड्या आणि यो आणि म्या.
हनम्या.
गा- गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बघा.
बघा. गाडी वन.
शिरगाव बा.
गाडी कुठली?
मालगाव.
आणि अं, दुसरं पैऱ्यातला बैल?
शिरोळचा.
मालकांची नावं?
शिरोळ संजू माझं.
हां.
आणि मालगाव नितीन दाम.
आणि बैलांची नावं?
त्याचं वशा. तुमचं? हा, अक्षा.
राजक्या.
हो.
गाडी बघायला सुटणार आहे?
हा, बघा.
गाडी कुठली?
शिरडून मुलांची घरची जोडणार.
घरची जोडणार.
हा, मोहने आणि वशा.
अं, गाडी कुठल्या गटात सुटणार?
ब गटात सुटणार.
बघायला. गाडी वन.
संदीप पवार.
गाडी कुठली?
हे मतकुन की हौशा.
हा.
लखन शेठ.
हा.
ते बबलू बसतोडे.
बबलू बसतोडे.
हा.
त्यांचं बबलू बसतोडे स्वतः?
हा, स्वतः ड्रायव्हर.
आज गाडीवर पण त्यांनी बघायला सुटणार गाडी?
हा. हा, बघा.
बैलाचं नाव काय या? शूटर पाहिजे.
सुटर पाहिजे आणि ह्यो हौशा.
हौशा. गाडी कुठली दादा?
गाडी कुकटोळी.
कुकटोची कोणाची?
सुनील हजारे.
आणि पैराला बैल कुठला आहे तो?
घालवाड रुपया.
गालवाड रुपया. आणि त्या बैलाचं नाव?
गजा.
गजा. कुठल्या गटात पळणार गाडी?
बघट.
बघाटाला. गाडी वन?
राव पांडेगाव.
राव दादा. बैल कुठला आहे?
शिरोळ.
शिरोचा कोणाचा?
अमर महात्मा.
बैलाचं नाव?
बैजा.
बैजा. कुठल्या गटात पळणार आज? बघाटाला. गाडी कुठली?
<clears throat> परती पोलीस कोल्हापूर.
परती पोलीस कोल्हापूर पाखऱ्या.
पाखऱ्या.
आणि पहिल्याला बैल कुठला तो?
महावीर कागल.
महावीर कागल. ते संजय अण्णांच्या जवळ ती तोच बैल ना?
संजय. होय होय.
आणि गाडीवर?
संजनाच.
संजय अण्णा. मागच्या वर्षी गाडी ह्याच पट्ट्याला पळालेली.
हा, याच पट्ट्याला पाहिलेलं, तीन झाले ते जो मोडलेलं.
झूम मोडलेला. फायनलला येऊन झूम.
फायनल येऊन जो मोडलं.
त्यावेळी बैल कुठला होता पहिल्याला?
<clears throat> Mahisha Patil गुंड.
महिषा पाटील.
सुंदर्या.
सुंदर्या. दादा गाडी कुठली?
ही गाडी शिरगाव मेजर सत्ता जोडणार.
घरची जोडणं. दोन्ही बैलांची नावं?
त्याचं वशा याचं गजा.
वशा आणि गजा. कुठल्या गटात पळणार गाडी?
बघत.
बघाटाला. आणि गाडीवर?
गाडीवर अक्षय लक्ष्मणी.
अक्षय लक्ष्मी. गाडीवर नवीन आहेत का कोण?
नाही नाही.
आहेत चालू.
होय, चालू.
गाडी कुठली?
धनगाव डॉक्टर आणि ढवळीचा आहे.
ढवळीचं. ते ढवळीचं कोणाचं?
बंडा गुंडवाटे.
आणि दोन्ही बैलांची नावं?
हनुम्या आणि सावळ्या.
आणि मॅने सावळ्या. बघाटाला सुटणार?
बघाटाला सुटणार.
गाडीवर?
शशीबापू ढवळी.
शशीबाबू ढवळी. आता गाडी कुठली?
धनगाव डॉक्टर.
धनगाव डॉक्टर.
हे धनगाव आहे, ते ढवळीच आहे.
ते ढवळीचं कोणाचं?
काय ना? अमोल गुंडवाडे.
आणि दोन्ही बैलांची नावं?
हे हनुम्या आणि त्याचं सावळ्या.
सावळ्या. गाडी बघाटाला सुटणार?
बघाटाला सुटणार आहे.
कुठली?
हे बंडू कबाडे सांगली.
हा.
सागर बेकरी हरोली.
बैलांची नावं?
सोन्या बैजा.
सोन्या आणि बैजा. कुठं बघाटाला सुटणार?
बघा.
आणि गाडीवर?
सतीश आप्पा बेंद्री.
सतीशा पवित्र. कोणाची गाडी?
सोनू बोशे आणि चालू पवार लोकरेवाडी.
बैलांची नावं?
शिले आणि छब्या.
शिल्यान छब्या. कुठल्या गटात सुटणार या?
बघा.
बघाटाला. गाडीवर?
सोनू बोशे स्वतः.
सोनू बोशे स्वतः.
दादा, गाडी कुठली?
कारंडेवाडीचे.
कारंडेवाडी. कोणाची?
भारत कारंडे.
भारत कारंडे. बैलाचं नाव या?
ब्रेक फेल छब्या.
ब्रेक फेल छब्या. तो ब्रेक फेल बैजा आणि ह्यो ब्रेक फेल छब्या. आणि अं, ह्याला पहिला बैल कुठला?
दुधगावचा नखऱ्या.
दुधगावचा नखरे.
हा.
गाडी कुठं सुटणार आहे? बगडाला, जनरलला?
बघा सुटणार.
बगडाला. गाडी कुठली?
धुळगाव, डबल धुळगाव.
आणि पलीकडला?
पलीकडला ह्याचा तुकाराम मुलगी.
तुकाराम मुलगी गाडीवान.
तुकाराम मुलगी.
तुकाराम मुलगी गाडीवान. त्यांचा बैल आहे?
तुकारामच आहे.
बैलांची नावं दोन्ही?
हे कॅडबरी वशा.
कॅडबरी वशा आणि त्यो हरण्या.
तो हरण्या.
बगटाला वळणार जनरलला?
बघटला.
बगटाला. गाडीवान?
गाडीवान तुकारामच आहे.
तुकाराम मुलगी.